सर्वांना नमस्कार. आज आपल्या आसनगावामध्ये प्रथमच आपल्या ग्रामस्थांच्या वतीने एस टी महामंडळाची मागणी केली होती, ती मागणी पूर्ण होते आणि आसनगावमध्ये आज बसचं आगमन होऊन या बसचं उद्घाटन सोहळा इथे केला जात आहे. या उद्घाटन सोहळ्या प्रस प्रसंगी आपले प्रभारी आगार व्यवस्थापक वाडिले साहेब इथे उपस्थित आहेत. त्यानंतर त्यानंतर स्थानक प्रमुख कोल्हे साहेब आहेत, त्यानंतर वाहन चालक आहेत ते धनगर साहेब आणि वाहक आहेत ते चौधरी साहेब इथे उपस्थित आहेत. त्यानंतर गावातील संपूर्ण प्रतिष्ठित व्यक्ती तसेच ग्रामस्थ या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. मी सर्वप्रथम सरपंच ग्राम ग्रामपंचायत आसनगावच्या कचरे मॅडम यांना विनंती करतो की आपण गणपती प्रतिमेचं पूजन करून या कार्यक्रमाचं उद्घाटन करावं.
टाळ्या वाजवा.
दोन्ही ठिकाणी बांधता येईल ना.
स्ट्रेट ठेवा, ते मधलं आहे एलच्या इथे ठेवा. हा,
आपल्या ग्रामस्थांची एस टी महामंडळाकडे मागणी होती का बाबा आसन गावामध्ये बरेचसे विद्यालय आहेत, शाळा आहेत, छोट्या छोट्या शाळा आहेत किंवा इथले गा वयस्कर ग्रामस्थ हा रेल्वे क्रॉस करून एस टीने शहापूरला जाण्याचा प्रवास करतात. परंतु जर एस टी गावामध्ये पश्चिमे साईडला जर आली गावामध्ये तर येथील विद्यार्थी तसेच वयस्कर वृद्ध आणि गावातील इतर ग्रामस्थ यांना शहापूरला जाण्यासाठी सोयीस्कर मार्ग उपलब्ध होईल. आणि या मागणीसाठी आपल्या आसनगावचे ग्रामस्थ ब्रिजकिशोर परदेशी यांनी या मागणीचा पाठपुरव पुरवठा गेल्या दीड वर्षापासून घेतला आणि त्यांच्या या पाठपुराव्याला आज यश आलेलं आहे. आणि आपल्या गावामध्ये आज एस टी उपल एस टी सेवा पूर्ववत सुरू होत आहे. अशीच मी वाडिले साहेबांना विनंती करतो का साहेब, सुरुवातीला जरा कसं आहे प्रसिद्धी होण्यासाठी गावामध्ये काही एस टी चालू आहे थोडा वेळ लागेल, परंतु नक्कीच का आमचे विद्यार्थी आणि इतर बाजूला जर इंडस्ट्रीज एरिया घेतली इथले कामगार वगैरे तर या बसचा खूपच फायदा होईल त्यांना. आणि महिलांसाठी तर पन्नास टक्के सूट आहे, त्यामुळे जास्तीत जास्त महिला या बसनी प्रवास करतील. तर ही बस सेवा अशीच अखंड चालू राहो ही आपल्याला विनंती करतो. आणि या कार्यक्रमासाठी इथे उपलब्ध झालेले सरपंच कचरे मॅडम, निलिमा चंदे, नगरसेविका मॅडम, मदन चंदे साहेब, नितीनजी चंदे साहेब, शिवाजी भाऊ सूर्यराव साहेब, त्यानंतर श्रीकांत चौधरी. मी आता त्यांची पदं काही नावं घेत नाहीत, मी नुसती नावं घेतोय. दिलीप चंदे, कमलाकर भोईर, त्यानंतर राणा किस्मतराव, सरोदे सर, राम पिसाट साहेब, अविनाश चंदे सर, संतोष वेखंडे, बाळा अनिल चंदे, त्यानंतर आमचे मशालचे पत्रकार दीपक चंदे, जैन चंदे, विके विकी चंदे, स्वप्नील चंदे, त्यानंतर बर्डे साहेब, त्यानंतर संजय वेखंडे, हिरामन चंदे, गायकवाड साहेब, राजू गायकवाड राजू गायकवाड साहेब, त्यानंतर आपले राणे साहेब, प्रवीणजी चंदे साहेब, त्यानंतर आपले नगरचे राजू मुक मुकणे, बरोबर ना, मुकणे साहेब, आणि त्यानंतर सर्व हां हां केदारी साहेब उपलब्ध आहेत आणि सचिन साबळे साहेब.
बरोबर आहे, बरोबर आहे. झाले.
बरेचसे म्हणजे आता कसं आहे, कोणाचे सर्वांचीच नावं मला घेता येणार नाही, पण समजून घ्या कोणाचं नाव राहिलं असेल तर मी माफी मागतो. आणि पुढील कार्यक्रम आपले शिवाजी भाऊ सूर्यराव यांनी जरा दोन शब्द बोलून पुढचा कार्यक्रम.
पदाधिकारी तसेच ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, नगरसेवक तसेच जमलेले सगळे आमचे मित्रमंडळी, आज एक फार मोठा उपक्रम आपण हाती घेतलेला आहे आणि या कार्यक्रमाद्वारे आज बऱ्याच वर्षाची मागणी होती की आसनगावला पूर्वेकडे जायला रस्ता नाही आहे आणि पश्चिमेकडून आपण येऊन जाऊन दरवेळेला आपल्याला सकाळी जायला वीस रुपये लागतात आणि परत परत यायला वीस रुपये, असे एका व्यक्तीला चाळीस रुपये लागतात. ते फार आर्थिक नुकसान होत होतं, त्याला कुठेतरी आळा बसावा म्हणून आपण एक उपक्रम चालू केला की बाबा इथे एस टी जर चालू केली तर विद्यार्थ्यांना फायदा होईल. आणि तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की एका वर्षाचं उत्पन्न जर धरलं तर शहाण्णव हजार रुपये आपले वाचणार आहेत. आणि या उपक्रमामधून सगळ्या प्रकारच्या लोकांना त्याची सोय होणार आहे. नुसती केवळ विद्यार्थ्यांना आपण इथे एकत्रित करत नाही आहेत, तर या आसनगावमधून एम I D C वगैरे हे जे एरिया आहेत यांच्याकडे येणारे जाणारे विद्यार्थी भरपूर, तसेच स्थानिक जे कर्मचारी आहेत या कर्मचाऱ्यांना येण्या जाण्यासाठी पण याचा लाभ होईल अशी आपण त्यांच्याकडून व्यवस्था करून घेणार आहोत आणि त्यांना सूचना करणार आहोत आणि त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊन आपण आपली पुढील वाटचाल वाटचाल करणार आहोत.
कोण नारळ? जाऊ द्या, जाऊ द्या.
गणपती बाप्पा.
नाही
नाही नाही रावसाहेबांना डॉक्टरांना.
या ना त्यांचं.
हॅलो, हाँ पहुंच रहा उधर, रुक, हाँ हाँ हाँ, चलेगा चलेगा चलेगा.
धन्यवाद साहेब.
दोन नावं का घेतले?
ये बाळासाहेब, हे घे ना.
अरे
ठीक आहे ना, अजून घे ना.
हे घ्या.
त्यांनी टाकले.
या या नंतर.
अरे यार, एक फोटो.
समोर दे काका आतला.
सर्वांना जय महाराष्ट्र. आज आपल्या आसनगावात महापरिवहन मंडळ शाखा व्यवस्थापक यांचे मी सर्वप्रथम आमच्या ग्रामस्थांच्या वतीने तसेच ग्रामपंचायत आसनगावच्या वतीने आभार व्यक्त करते की त्यांनी आज आमच्या इथे बस सेवा उपलब्ध करून दिलेली आहे. त्या बस सेवेचा अ, चांगलाच उपयोग आमच्या विद्यार्थ्यांना, गावातील वरिष्ठ तसेच सर्वसामान्य नागरिकांना होणार आहे. त्यांच्यापर्यंत ही सेवा पोहोचवण्यासाठी ग्रामपंचायतही सहकार्य करेल. अ, मीडियामध्ये अ, रिक्षा वगैरे प- प्रचार प्रसिद्धी आम्ही करूच. तसेच अ, स- शाखा व्यवस्थापक परिवहन मंडळ यांनाही विनंती आहे की ही सेवा आमच्याकडे पुढे भविष्यातही चालू राहू द्यात. धन्यवाद.
भरपूर अडचणी आल्या, त्या अडचणीवर मात करण्यासाठी ग्रामपंचायतीने आपल्या या एस टी थांब्यासाठी प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला. त्याबद्दल मी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच तसेच तसेच संपूर्ण सदस्य यांचा आभारी आहे. ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो. बोला.
उपस्थित अ, नगरसेवक आणि इथले उपस्थित आपले ग्राम ग्रामस्थ मंडळी सर्व, आज तुमचा उत्कृष्ट प- प्रतिसाद बघून मलाही अत्यंत आनंद होतोय की माझी बस सेवा आज इथं आल्यानंतर जो मला तुमचा जनसमुदाय दिसला, त्याच्यामुळे एकदम आनंद झाला की मा- आम्हाला तो प- प्रतिसाद मिळेल की बस चालू ठेवण्यासाठी कंटिन्यू, आणि ती मी पूर्ववत चालू ठेवणार ही तुम्हाला सगळ्यांना मी ग्वाही देतो. आणि दुसरी गोष्ट, आता मी एक मार्क केला, ही बस जेव्हा येताना इथं मला टर्निंगला घेताना थोडा त्रास झाला. नंतर इथून जेव्हा बस काढताना इथे कोपऱ्यावर जर जर पार्किंग वगैरे असं जर नाही राहिलं तर म्हणजे ती गाडी व्यवस्थित पार्क पण होईल आणि व्यवस्थित निघेल पण बाहेर. आणि ब्रिजच्या तिथं झालं, ब्रिजवर आता घेताना परत इकडे टर्न घेता आसनगावला, तेव्हा आसनगावला टर्न बसत नाही, तर ती एक तर ब्रिजवरनं वरून घेऊन मग ते पुढून टर्न मारून ती रिटर्न इथं कर करावं लागतं. तेवढा म्हणजे सर्वांना विनंती की तेवढं सहकार्य करा.
हो, नक्की नक्की.